Washim शहरात गणेश मूर्ती विक्रीसाठी साज्या सजल्या. Washim शहरात गणेशोत्सवाची धामधूम सुरू झाली असून गणेश मूर्तींच्या विक्रीसाठी ठिकठिकाणी साजा सजल्या आहेत. शहरातील मुख्य बाजारपेठ, चौक व उपनगरांमध्ये मूर्ती विक्रीची दुकाने लागली असून नागरिक आपल्या आवडीनुसार बाप्पाची मूर्ती खरेदी करण्यासाठी गर्दी करत आहेत. मातीपासून ते प्लास्टर ऑफ पॅरिसच्या छोट्या मोठ्या विविध आकारांच्या मूर्ती उपलब्ध असून किंमतही आकारमानानुसार वेगवेगळी ठेवण्यात आली आहे. काही ठिकाणी पर्यावरणपूरक शाडूच्या मूर्तींचीही चांगली मागणी दिसून येत आहे. आकर्षक रंगसंगती, सुंदर अलंकार आणि वेगवेगळ्या थीम्समध्ये तयार झालेल्या या मूर्तींनी भक्तांचे लक्ष वेधून घेतले आहे. सण जवळ आल्याने विक्रेत्यांना उत्साह लाभला आहे. लहान मुलांपासून तरुणाई आणि महिलांची विशेष आवड पाहायला मिळत असून आपल्या बाप्पाची मूर्ती सर्वांत सुंदर असावी अशी उत्सुकता प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत आहे. गणेश मूर्ती विक्रीसाठी Washim शहर गजबजले असून सर्वत्र सणाचा आनंद आणि भक्तीचा माहोल अनुभवायला मिळत आहे.
बोला ना. ही कशी हाताने केलेली मूर्ती आहे. याची 15,000 रुपये प्राइस आहे. याले टाइम लई लागते घडवायले. आपल्या Washimमध्ये हट म्हणलं तर समध्या दुकानीपेक्षा मूर्ती चांगली आहे.